बाळा, पप्पाला फोन लाव, पप्पाला आवाज दे. या बघा कशी बोलते. पप्पाला फोन लावा, पप्पाला फोन लाव. इकडे बघ, इकडे बघ. पिल्लू, प्रणवी, तुझे पाय कुठे आहेत? हात कुठे आहे? हात दाखव, हात दाखव, हात दाखव तुझा. हां, कान कुठे आहेत? कान. हां, डोळे कुठे आहेत? डोळे. हां, आणि केस कुठे आहेत? केस पिल्लू, केस कुठे आहेत तुझे? दाखव केस. क- पप्पाला फोन लावते. केस कुठे आहेत दाखव, केस दाखव. इकडे बघ, इकडे बघ. पि- प्रणवी, प्रणवी, हे बघ, ते पप्पा खाऊ घेऊन येणार ते बघ. हां, खाऊ खाऊ. हे बघ, इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे बाळा. केस कुठे तुझे केस? हां, पप्पाला फोन लाव, पप्पाला फोन लाव लवकर. या या, लाव लवकर. कानाला फोन लाव, कानाला फोन लाव. हम्म. पिल्लू, प्रणवी, इकडे बघ, इकडे बघ. ए, तुझे कानातले कुठे आहेत? कानातले आहेत का बघ. ए पिल्लू, प्रणवी, कानातले आहेत का बघ. हे बघ, कानातले आहेत का? कानातले आहेत का? कानातले, कानातले आहेत का बघ, बघ बघ, कानात आहेत का? ओय, कानातले कुठे आहेत का? आहेत का? बरं, पप्पाला बाय कर, बाय कर, प्लँकीस कर, पप्पाला प्लँकीस कर. हां, बाय करा. वरती उठ, वरती उठ, पप्पाला बाय कर. ते आले, ते आले. मांजर पण आली बाहेर. जा पप्पाला सांग मांजर आली. धर, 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 धर लवकर, लवकर जा, लवकर जा. हां, लाव पप्पाला फोन, पप्पाला फोन लाव. पप्पा लागलं, फोन लाव, फोन लाव, कानाला फोन लाव. प्रणवी, वन टू बोल. One two three <laughs> four five five six seven eight बोल, एट एट बोल, nine ten. Bye bye, bye bye कर, बाय बाय कर सगळ्यांना. उठ वरती, वरती उठ, वरती उठ, बाय बाय कर, बाय बाय. प्लँकीस कर, प्लँकीस. बघा तर एवढीशी आहे छोटीशी, आत्ता चौदा महिन्याची आहे, तर सगळंच कळतं आहे तिला बरं का. वन टू पण आता ती मूडमध्ये नाही आहे, तर वन टू पण आपले बोलत असते, टेनपर्यंत बोलते, वनपासून टेनपर्यंत वन टू पण बोलत असते. तर तिचा आता मूड नाही आहे. ए बी सी डी पण लागली आहे बोलायला.
आणि जास्त करून जास्तीत जास्त ती सकाळी उठल्या उठल्या परत पहिलं तिच्या पप्पाला मिस करते. ती खूप मिस करते. सकाळी उठल्या उठल्या पहिल्या पप्पाला क हे असतं तिचं, <clears throat> पप्पाची आठवण काढत असते. सकाळी उठल्या उठल्या पहिला उठल्या झोपेतच असते तेव्हाच पप्पा पप्पा करत बसते, बरं का. <clears throat> तर चला, तुम्ही पण तुमच्या मुलीवरती असंच प्रेम करा. चला, बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. बाय. आणि जास्तीत जास्त लाईक करा, सपोर्ट करा, सब करा. <clears throat>